नमस्ते मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aple_Raigad_Aple_Maharashtra. तर मित्रांनो, मी सध्या आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मागच्या बाजूला पाहून तुम्हाला थोडाफार अंदाज आला असणारच की मी कुठे आहे. तर मित्रांनो, मी सध्या आहे तुळजापूरमध्ये आई tuljabhavani मातेच्या दर्शनासाठी, जी की आमचे तसेच समस्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी kuldevi आहे. तर या tuljabhavani मातेच्या दर्शनासाठी आज मी tuljapur या ठिकाणी आलेलो आहे.
कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती हिच्याबद्दल कुंकर नावाच्या दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिच्या पतिव्रताचा भंग करण्याचा त्याने प्रयत्न करताच देवी पार्वतीही धावून आली. तिने दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी देवीने भवानी तलवार दिली असे मानले जाते. यामुळे महाराजांनीही तिला कुलस्वामिनी मानून तिची प्रतापगडावरही प्रतिष्ठापना केली होती. मित्रांनो, tuljapur येथे जाण्यासाठी मी यावेळी निघालो होतो बसने. तब्बल आठ तासांचा प्रवास करून मी पोचलो होतो ते tuljapur या ठिकाणी. मुंबई, पुणे, सोलापूर ते tuljapur असा हा प्रवास. tuljapur पोचल्यानंतर तुम्ही ऑटोरिक्षाने मंदिरापाशी येऊ शकता. तिथे राहण्यासाठी योग्य असे भक्तिनिवाससुद्धा उपलब्ध आहेत. मंदिराबाहेर तुम्हाला देवीच्या पूजेसाठी लागणारे सर्व सामान मिळून जाईल. tuljabhavani देवी महाराष्ट्रातील अनेकांची कुलस्वामिनी देवी अशी मानली जाते, म्हणून नवविवाहित दाम्पत्य या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येत असतात. मंदिराच्या सुरुवातीला हिंदवी स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले महाद्वार आहे. या महाद्वाराचं बांधकाम संपूर्ण दगडी असून त्यावर नक्षीकामसुद्धा कोरलेलं आहे. त्यानंतर आपण येऊन पोचतो ते सरदार निंबाळकर प्रवेशद्वारापाशी. या प्रवेशद्वाराचं बांधकाम अगदी नक्षीकाम पद्धतीने केलेले आहे. यावर हिंदू धर्माशी निगडीत अनेक शिल्पकला कोरल्या गेलेल्या आहेत.
मित्रांनो, आता आम्ही देवीच्या दर्शनास आलेलो या ठिकाणी, जी दर्शन रांग आहे.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही मोफत किंवा पास काढून सुद्धा देवीचं दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, मुख्य मंदिर गाभाऱ्यामध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नसल्या कारणाने आपण देवीचे मनोहरी रूप दाखवू शकलो नाही.
मित्रांनो, ही आहे देवीच्या होमाची जागा. दरवर्षी नवरात्रीमध्ये दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी बकऱ्याचा मान दिला जातो देवीला.
या ठिकाणी होम पेटवला जातो देवीचा आणि याच होमामध्ये बकऱ्याचा मान दिला जातो tuljabhavani आईला. मित्रांनो, हे आहे मु-, देवीचं मुख्य मंदिर. आपण आता मंदिराच्या मागच्या बाजूला आहोत, कारण की मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवतो सध्या. तर हे मुख्य मंदिर आहे आणि जर तुम्ही शनिवार रविवारी जर येत असाल तर तुम्हाला कदाचित गर्दीचा सामना करावा लागू शकतो. कदाचित तीन ते चार ताससुद्धा तुम्हाला दर्शन रांगेसाठी उभं राहावं लागू शकतं. आणि तुम्ही जर मधल्या वाराला आला तर तुम्ही कदाचित एक ते दीड तासामध्ये सुद्धा देवीचं दर्शन घेऊ शकता. तर
मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. या मंदिरावर हत्ती, घोडे, मोर, यश, गंधर्व, किन्नर यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन मोठ्या दीपमाळा आहेत. असे म्हणतात याचे बांधकाम छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेले आहे.
मित्रांनो, मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यानंतर तुम्हाला काही देवी देवतांचे म-, छोटी छोटी मंदिरंसुद्धा पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आहे यमाई देवीचं मंदिर, त्यानंतर लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि त्यानंतर श्री मल्हारी मार्तंडाचं मंदिर. आणि पुढे इथून त्या ठिकाणी गेल्यानंतर श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे. अशी मंदिरांची स्थापनासुद्धा या ठिकाणी मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, तुळजापूरला आल्यानंतर तुम्हाला मी एक खास वैशिष्ट्य आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की या ठिकाणी मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला चिंतामणी आणि सुकनावती देवी यांना कौल दिला जातो. आपल्या मनातल्या इच्छा या ठिकाणी सांगितल्या जातात, देवा देवाला कौल लावला जातो आणि आपल्या मनाच्या इच्छा त्या ठिकाणी एक दगड आहे, तो दगड तुम्हाला फिरवायचा असतो. जर दगड डावी बाजूला म्हणजेच चिंतामणीच्या बाजूला गेला तर नकार असतो आणि दगड जर उजवी बाजूला गेला म्हणजे सुकनावती देवीच्या बाजूने गेला तर तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा कदाचित पूर्ण होऊ शकतात, असा या ठिकाणी समज आहे. तर तुम्हाला मी थोडक्यात ते दाखवणार की कशा प्रकारे चिंतामणी आणि सुकनावती देवी यांना कौल लावला जातो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता कौल उजव्या बाजूने म्हणजेच सुकनावती देवीच्या बाजूने लागले आहे, म्हणजेच आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा ज्या आपण आपण सांगितल्या आहेत त्या कदाचित तुमच्या पूर्ण होऊ शकतात. अशा प्रकारे या ठिकाणी कौल जातो, कौल लावला जातो चिंतामणी गणपती बाप्पा आणि सुकनावती देवी यांना. आता ही ताई या ठिकाणी प्रयत्न करते, पाहूया. या ठिकाणी सुद्धा ताईचा ताईच्या प्रयत्नाने यश आलेलं आहे आणि सुकनावती देवीच्या बाजूने कौल लागलेला आहे, म्हणजेच होकार आपण म्हणू शकतो याला. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दत्तगुरूंचं मंदिरसुद्धा पाहायला मिळेल छोटंसं. तदुत्तर अशी दर्शन रांग. आज शनिवार असल्या कारणाने भरपूर भाविक भक्त या ठिकाणी tuljabhavani मातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. अतिशय प्रसन्न असं वातावरण आणि या वातावरणामुळे सकाळच्या या प्रहरामध्ये आम्ही सुद्धा देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि अनेक भाविक भक्त समस्त महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरून देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
मित्रांनो, आताच आपलं tuljabhavani मातेचं दर्शन झालेलं आहे. आता आपण इथून थेट निघणार आहोत ते जेजुरीच्या दिशेने. तर लग्नानंतर प्रथमच आम्ही tuljabhavani मातेच्या दर्शनासाठी आलो होतो. याआधी लग्नानंतर आम्ही प्रति tuljabhavani मातेचं दर्शन घेतलं घेतलं होतं, म्हणजेच आपले किल्ले श्री प्रतापगड या ठिकाणी tuljabhavani मातेचं प्रतिरूप आहे त्या ठिकाणी, तिथे आम्ही दर्शन घेतलं होतं लग्नानंतर. पण तुळजापूरला आम्ही लग्नानंतर प्रथमच आलेलो आहोत दर्शनासाठी. तर आता आम्ही इथून आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही इथून आता थेट सोलापूर जाणार, तिथून मग पुणे मार्गे जेजुरी. आणि आजचा आमचा मुक्काम असणार आहे जेजुरीमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला like करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय आई tuljabhavani.